सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता मराठी क्रांती मोर्चा आक्रमक झालेली पाहायला मिळते. मराठा क्रांती मोर्चानं आता तातडीची बैठक बोलावली आहे. बैठकीनंतर आता मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वय अंकुश कदम यांची पत्रकार परिषद. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाले. मराठा क्रांती मोर्चानं तातडीची बैठक बोलावली. या बैठकीनंतर मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वय अंकुश कदम यांची पत्रकार परिषद. मराठा क्रांती मोर्चा आता काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाली आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण मराठी क्रांती मोर्चा ही आता आक्रमक झालेली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मराठी क्रांती मोर्चा ही आक्रमक झालेली आहे.
मनोज, मराठा क्रांती मोर्चा या संदर्भातील ही माहिती आहे.
नक्कीच आपण मराठा क्रांती मोर्चा ही यांनी तातडीची बैठक बोलावलेली आहे. आज सकाळी 11 वाजता ही मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये ही बैठक बोलावलेली आहे. बैठकीनंतर मराठा क्रांती मोर्चा आपण बघितलं राज्य समन्वय अंकुश कदम हे पत्रकार परिषद देखील घेणार आहेत आणि आपण बघितलं मराठा क्रांती मोर्चा काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की आपण बघितलं सरपंच संतोष देशमुख ही हत्या प्रकरणात आता मराठा क्रांती मोर्चा ही पूर्णपणे आक्रमक झाली असून आता काय भूमिका मराठा क्रांती मोर्चाकडनं घेण्यात येते हे पाहणं गरजेचं ठरणार. त्या आपण बघितलं 11 वाजता यांची बैठक होणार आहे. बैठकीनंतर आपण बघितलं पत्रकार परिषद होणार आणि पत्रकार परिषदेमध्ये काय भूमिका मांडली जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नीलम.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.